नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला एक गंमत सांगते. तर रात्री एकतर आपण विचार केला असते की सकाळी कुठली कुठली कामं करायची आणि सईपरीची शाळा सकाळची आहे आणि असं व्हायला नको, पाच मिनिट पाच मिनिट म्हणत दररोजच्या प्रमाणे त्यावेळेस जाग येईल. थोडंसं लवकर उठायला लागतं शनिवारची जर शाळा असेल तर. तर तुम्हाला सांगते, तर मला वाटलं बघा पाच वाजलेत पहाटेचे म्हणून मी उठले. मला वाटतं चार सव्वा चार वाजता मी उठले. तर आधी सगळ्यात आधी गंगाला बाहेर नेलं. गंगाला बाहेर नेलं की पिल्लूसुद्धा बाहेर येतं. काय होतंय, तिला लवकर थोडंसं बाहेर नेलं ना मग तिचे जे सू वगैरे जे असते, लेंड्या वगैरे टाकते ना, मग ते थोडंसं काम हलकं पडतंय. तर तिचं झाडून झालं, तिला बांधून झालं. तुम्हाला सांगते सगळं अंगण बाग सगळं झाडून झालं एवढं पहाटेचं. जेव्हा मी घरात येऊन बघते ते घड्याळात पहाटेचे पाचच वाजलेत. एकतर मला कळेना पाच वाजलेत काय घड्याळ बंद पडलाय. परत मोबाईल घेऊन बघितला तर खरं सांगू का पाचच वाजलेले होते. तर मी लवकरच उठलेले थोडे, काय हरकत नाही, लवकर उठले की सगळी कामं लवकर होऊन जातात. तर लाईनीत सगळ्यांना खाणं पिणं चालू आहे. आधी मांजरा दिलं, लकीला दिलं होतं, परीनं लकीनं तोंडात घेऊन गेला बघा तिकडे. तर परबारी जाऊन खातोय. तर परीनं आपलं आपल्या गंगाला ना मका दिले. तर बऱ्याच ताई असे म्हणले होते की मका किंवा जेव्हा तू गहू देते ना अगदी योग्य प्रमाणात दे. पहिल्या दिवशी खरं सांगू का मला अजिबात प्रमाण कळलेलं नाही. तर शिळीची तब्येत थोडीशी बिघडलेली होती, लगेच कळालं. तर परत नंतर कळालं आपलं एक वाटी आपल्या जेवणाची असते ना तेवढंच मका आणि गहू सकाळ संध्याकाळ थोडंसं बदलून बदलून देतोय. तर बघा इथं सगळ्यांचं बसून नाश्ता खाणं चालू आहे आणि अगदी निवांत. सईपरी तर खाऊन पिऊन गेलेल्या, तर गप्पा मारत मारत आमचा सकाळचा चहा नाश्ता असतो. छान वाटतंय सगळे मिळून एकत्र नाश्ता करायला लागलं की गडबड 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 ते नकोसं वाटतं, कोण कुणाला बोलायला वेळ नसतं आणि काही नसते. तर मध्ये बघा आपलं बाजरीचं ठिकं ठेवलेलं आहे. तर तर हे नाश्ता करून गेले त्यांच्या कामाला. तर मळ्याला दारा धरायला चालू आहे आणि आई आणि मी तर कालच्यापासून ज्वारीची भाकरी करतोय सकाळी, ज्वारीची भाकरी आणि चपाती. तर काय व्हायला संध्याकाळी सगळेच आवडीनं बाजरीची भाकरी खातोय, त्यामुळे ज्वारी तशीच पेंडिंग राहिले पीठ. म्हटलं चला दोन्ही पण तिन्ही खाता येते, जसं की बाजरी, ज्वारी आणि गहू तिन्ही पण. आणि हे बघा भांडे असं जमा करून ठेवले. आता भांडे आणि कपडे धुवून घ्यायचं, जास्तीचं काय टायमिंग झालं नाही. सकाळचे वाजले साडेआठ, आई तिथं बाजरी निवडतायत, चूल चालू आहे. तोपर्यंत म्हटलं खूप दिवस झालं पाणीपुरी केलीच नाही, तर आज जर जमल्यास आज करेन, नाहीतर उद्या करेन. आणि मग आपलं गुळाचं पाणी काही खराब होत नाही, काय नाही. गुळाचं पाणी करून फ्रीजमध्ये ठेवलं तरी काही होत नाही. म्हटलं चला माझ्याकडे वेळ पण आहे रोजच्यापेक्षा, म्हणजे जास्तच लवकर काम आवरले का ते सैपरी लवकर गेले, लवकर उठले, सगळ्या गोष्टी लवकर उठले की पटापट आवरून जातात. तर चिंच आहे का एक तास आधी मी भिजत घातलेली होती बघा स्वयंपाक करायच्या अगोदर. तर ती चिंच आता मी काय करणार, चुलीवरती आपलं निवांत आता त्याला शिजून देणार. तर बरेच त्याला असं प्रोसेस आहेत, तर ते आज मी सगळं करून घेते, तुमच्याशी शेअर पण करते. असं एक वाटीभर चिंच ना मी एक तासापूर्वी मी असं भिजत घातलेली होती बघ. आणि विशेष म्हणजे हे आपलं घरचं चिंच आहे, त्याचा एक म्हणजे आनंद वेगळाच असतो.
तर आणखीन एक दोन वाट्या पाणी घालून मी शिजत घालते आता चुलीमध्ये चुलीवरती. तर हे बघा पाणी चांगलं अटसतोर मी ह्याला शिजून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी नेहमी खजूर पण घालते, पण आज नेमकं माझ्याकडे खजूर नाही आहे. खजुराचे एक पाच सहा बोंड ना बिया काढून टाकलं तरी पण ह्याच्यात चालते. असे पण चिंचे चटणी खूप छान लागते. तर मी असा हट्टाच नसतो खजूरच आणा चिंचे चटणीसाठी, असं काही नाही. खजूर नसलं तरी पण अगदी गाढा असा आपली चटणी तयार होते. जसं की बघा गुळाचं प्रमाण अगदी व्यवस्थित शिजवलं ना परत त्याच्यानंतर काही प्रॉब्लेम येत नाही. खजूर नसेल तर नसेल, तुमच्याकडे खजूर असेल तर तुम्ही खजूर घाला. आता मी तर बघा नुसतं आपलं चिंचेचं आपलं कोळाच आता मी शिजवते. ह्या मिरच्या वाळलेत. तर हे बघा हे मला वाटतं एक महिना झालं तोडून, तर ते आत्ता वाळलेत. तर परवा आणलेले तोडून ते आणखीन गच्चीवरतीच मी वाळत घातलेले. तर रात्री मी आणले भरून. चला चुलीवर आपलं ठेवून घेऊ सगळं. इथलं स्वच्छ केले स्वयंपाक केल्यानंतर. हे बघा इथली भांडी वगैरे सगळं उचलायचं आहे. दूध ठेवले शेगडीवरती. आणि ह्याच्यामध्येच ना मी गूळ टाकून घेणार आणि आपोआप हे खडा आहे ना विरघळून जातो. आईने काल ना छान हे माडगं आपलं करण्यासाठी हुलगं भाजलेलं होतं. तर ह्याला कुळीत पण म्हणतात काही ठिकाणी आणि आमच्याकडे हुलगं असं म्हणतात. एकसारखं भाजून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये जरा तुम्ही बारीक केलं तर पण चालतंय, पण आपल्याकडे आहे गिरणी, त्यामुळे मी गिरणीमध्येच हे दळून घेणार आहे. मी माहितीचा व्हिडिओ टाकलेलाच आहे, तर कोणी बघितलं नसेल तर तुम्ही नक्की बघा. तर हे बघा जे आपण गहू ज्वारी दळतो त्या चाळणवरती, तुम्हाला मी आधी सुद्धा सांगितलेलं आहे, प्रत्येकाच्या गिरणीचे चाळण वेगवेगळे असते, म्हणजे चाळण एकच असते, नंबर थोडं बदला बदली असेल. तर माझ्या गिरणीचा चाळणचा नंबर बघा, मी नेहमी दीड नंबर वापरते. आता तुमच्या चाळणचं तुमच्या चाळणच्या साईजनुसार त्यांनी कसं नंबर दिले ह्याच्यावर ठरते बरं का. माझं चाळणचा नंबर असं आहे म्हणून तुम्ही तसं नका वापरू. तुम्हाला असं सजेशन दिलेलं असते, जसं की ते चार्ट असते त्या चार्टनुसार तुम्ही वापरा. थोडंफार ह्याच्यामध्ये फरक असतो बरं का, थोडी चुकीची सुद्धा ह्यात माहिती आहे. मी दोन तीन वेळा फसले गेलेले. आता माझ्या माझ्या मनानं आता मला गिरणी घेऊन खूप वर्ष झाले, त्यामुळे आता टेक्निक व्यवस्थित माहिती झालेली आहे. तर हे हुलगं टाकते बघा दळायला हा या ज्वारीच्या किंवा गव्हाच्या चाळणवरती. आणि बऱ्याच ताईंची अशी कमेंट होती की ताई तू ना बाजरी दाखव आणि ते निवडलेली कशी आहे ते पण दाखव. निवडायचं काय, जसं आपण तांदूळ गहू निवडतो सेम तसंच बाजरी दाखवून आणि गिरणीमध्ये कसं दळते हे दाखव. आता काही नवशिक्या असतात त्यांना सांगायला काय आपलं, तर त्यांना सांगून म्हणजे सांगून त्यांचे शेअर करूनच मी दळणार आहे. म्हटलं त्याच्या अगोदर आपलं कुळिताचं दळावं. तर असं आलंय बघा कुळिताचं पीठ, जास्त मोठंही नाही आणि छोटंही नाही, आणि बाजरी आहे अशी. फक्त बाजरीचं दळण दळताना काय करायचं, हा जो खटका असतो इथं बाजरी लिहिलेलं असते तर ही वरती करायचं, कारण की बाजरी साईज लहान असतं, उशीर लागतं दळायला. तर मी ऑलरेडी वर केलेलं आहे. आपण इतर दळणं जसं दळतो त्याच पद्धतीचं बाजरी दळून घ्यायचं.
लवकर उठल्यामुळे सगळी कामं लवकर झाली. तर साडेआठ नऊला माझं सगळी कामं झालेली होती. म्हटलं चला, तर आपल्या किचनमधलं सगळं स्वच्छच असतं, पण एखाद्या वेळेस काय होतंय भरपूर असं धुरळा वगैरे असतो. म्हटलं चला, मुलीमध्ये मध्ये सुद्धा नाहीत तर मुलींची सकाळी नऊ साडेनऊ वाजता इतकी घाई असते ना, त्यांचे वेण्या घाला, हे वर आलं ते खाली आलं, तेच वेगळे डबे, त्यांचं खाऊ पिऊ, त्यांचं सगळं आवरोस तर ना तुम्हाला साडेदहा अकरा वाजतात बघा. हे प्रत्येक आईची कहाणी आहे. मुलं गेल्यानंतर एक आणि मुलं जायच्या अगोदर एक काम असतं, मुलं गेल्यानंतरच एक मोठं काम तुम्हाला सांगते. बेडशीटा आवरणं, ते सगळं झडकू पडकून घेणं, इथं गंध ठेवलेलं असते, तिथं पावडर ठेवलेलं असते, तिथं चापा पिना पडलेल्या असते, त्या ते सगळं आणखीन एकदा झाडून काढलं की थोडंसं फ्रेश होतंय. तर हे बघा, सगळी जाळ जमट जी काय आहे किचनमध्ये ते सगळं काढणं माझं चालू आहे. वरचेवर डबे वगैरे मी पुसत असते, कारण की जेव्हा जेव्हा आपण एखादा डबा भरणी घेतो त्यावेळेस ना ठेवताना ते साहित्य, जसं की तेलाचं कॅन जरी असलं अगदी स्वच्छ पुसूनच ठेवायचं, जेणेकरून ना तेलाचा डाग किंवा पिठाचे डाग पिठाच्या डब्यावरती बिलकुल दिसत नाहीत. हे बघा, नाही नाही म्हणत बऱ्यापैकी असं धुरळा निघाला किचनमध्ये. जितकं घर स्वच्छ करेल तितकं भारी वाटत असतं. हात फिरवेल तिथं लक्ष्मी फिरेल असं म्हणतात.
हे बघा, आपलं चिंचेचं पाणी आतमध्ये आणलंय. तर कोण कोण चिंच आधी शिजवते, परत नंतर चिंच गाळून परत त्याच्यामध्ये गूळ तिखट मीठ घालतात. पण मी काय करते, चिंच गूळ एकदमच शिजवते, कारण की तुम्हाला सांगू का, चुलीवरती इतकं भारी अर्क येतो. हे बघा, अगदी तुम्हाला जवळून दाखवते. स्मेल तर इतकं गोड आंबट येतं, एकदम मस्त. तर मी हे काय करणार आहे, तर हे मी गार होऊन देणार आहे. तर मिक्सरमध्ये वगैरे काय घालणार नाही, आपल्या पुरणाच्या चाळणीमधून नितळून करणार. पण ही सगळी प्रोसेस मी आता चार नंतर करणार आहे, कारण की आता मला जायचं आहे बघा मळ्यात, आपल्या शेळीला चारा आणण्यासाठी, परत मिरच्या आल्यात काय काही तोडण्यासाठी, पाणी द्यायचंय. पाणी द्यायच्या अगोदर तोडलेलं बरं. तर बाजरीचं पीठ बघा सोपं आहे, जसं आपण बाहेर दळून आणतो सेम त्याच पद्धतीचं पीठ. पण बरेच असे कमेंट येत होते, म्हटलं चला नाराज नको करायला. तर असं पीठ बघा मी थोडंसं गार झाल्यावर भरून घेतलेलं आहे आणि कुळथाचं पीठ ह्यात घातलेलं आहे बघा कुळथाचं. तर हे सगळं ठेवून घेते, हे झाकून घेते आणि आमचा डबा भरून निघतो आम्ही आता पटकन मळ्यात. सईपरी यायच्या अगोदर, सईपरी जर आल्या की मग आमच्या पाठीमागं त्या लागतात. आणि घर पुसलं की खरंच खूप फ्रेश आणि छान वाटतंय, घासल्यावर तर आणखीन जास्त. पण म्हटलं चला पुसूनच घ्यावं. मिरचीतली तुरी आहे ना आपली, थोडासा मागास आहे मिरचीतली तुरी. आणि हे बघा अगदी खाण्यासारखे असे दाणे आहेत, अगदी मस्त छान लागते. हा चला आता आपले ना पाच सहा दिवस, किती सात आठ दिवस झाला का आई मिरच्या तोडून? मिरच्या तोडून किती दिवस झाले?
सोमवारी.
मी मंगळवारी जायची म्हणून सोमवारी सोडून आली नाही का?
म्हणजे सात आठ दिवस झाले, सात दिवस झाले बा. सात दिवसानंतर परत इतक्या मिरच्या आल्या तर आणखीन
आता पाणी पडदिशी पाणी दे.
हम्म पाणी दिलं की अजून जास्त मग अजून लाल होते ते.
तितके निबर झालेले तितके ते तसंच नाही.
पाणी ना चुकलंच आपलं मक्यादारामुळं.
मग
जर पाणी दिलं असतं ना तोडायचं कळालं नसतं, एवढं लोड झाला असतं आम्हाला. चला
तिकडे पाणी नाही म्हणल्यावर केव्हा पाणी तुझं?
आई लागला कामाला, तर आई म्हणा ते पण खाल्लं मी पण खा. तर आपल्या बळी मागची मका बघा, ते काय करले नाही तू तिथं? कोण ऊस लावायला? स्वप्नील भाऊ. हे बघा आपल्या मळ्याच्या शेजारी ऊसाची लागण चालू आहे. तर बऱ्यापैकी मिरच्या आटोक्यात आलेले, तर एक सरी राहिले बघा. तर म्हटलं असं एक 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 जे मिरची राहते ना ते लक्ष देऊन घ्यावं लागतं. आणि बघू शकता <laughs> आणखीन भेंडीला बरंच भेंडी लागलेले आहेत. हे बघा इतकी भारी भेंडी लागते ना ही, फक्त काटे मात्र अगदी काळजीने घ्यावं लागतं. हे बघा पूर्ण रोपच उपसून आलं. तर हे बघा असं हे झाडं सगळे जाणार आहेत, कारण की आपले तुरी आले ना तर तुरी काढायला आलेत आता. हे बघा सगळी पानं झडून गेलेत. ह्याचाच फायदा की खाली जे पानं पडलेलं असतात ते खत होतं, म्हणजे बेवड. तर बेवडासाठी खरे आम्ही केली तुरी. तर जे हे जी ओलं ओलं आहे ना ते सगळं आता आपल्या मी शेळीसाठी जाताना घेऊन जाणार आहे बघा. चला पटकन ही सगळी भेंडी काढून घेते. जेवा हो आत्या, जेवा,
जेवली आणि इकडे झाली हो.
असं नाही करू करू करा.
काय होतंय त्याला. आई धरा असं टोपणात, मला काय कशात पण दिलं तर चालतंय.
आम्ही भाकरी केली केली पोरीसनी चपाती.
अहो संध्याकाळी ह्याचीच भाकरी. सगळ्या आत्यांचं बघून पात्राची भाजी खायची सवय लागली मला.
मग ला पाहिजे ना
<laughs>
काय
अहो मी जेवली आणि इकडे आली
पात्राची भाजी अहो असू द्या खावा, काय तरच असते.
अर्धी खावा की अर्धी असू दे, अर्धी अर्धी जरा भात
हा बस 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 बस.
चला आता आम्ही करतो जेवण.
आणि
परी सोनूले काढले असते, खाली पडले आहे. हम्म गोड आहे तू.
हा
हम्म तिथं आज जाऊन आणू काय?
हा?
तिथे एक पिकलंय की इथं इथं जवळ आहे. आई तुम्ही खाऊ नका, आता तर खोकला कमी आलाय. आई ही खाते शेळी. आईचं म्हणणं आहे वर्षातून एकदा तरू असतोय खायचा, तरी पण खायला द्या. बरं आहे, जास्त गोड पण नाही आंबट पण नाही. शेळीसाठी बघा गवत काढलं, मिरच्या तोडून झाल्या. एक आत्या आलेल्या आपल्या मळ्यात येतात दररोज कामाला, तर त्यांना म्हणजे गप्पा मारून त्यांना थोड्याशा दिल्या मिरच्या. तर तिघं मिळून केलं जेवण बघा. तर म्हटलं चला जवळ येऊन बघावं तर आपली बळी मागची मका कशी आहे, कारण की ह्याला भरपूर असा खर्च आलेला आहे. तर तुम्हाला माहिती आहे बैला मागं एक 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 असं बी टाकत गेलेलं आहे बघा. तर अशा पद्धतीचं आलंय. तर उगवले छान मका. तर आता वेळेवर दारं धरायचं, आता काय पाऊस नसतं काय नसतं, तर सगळं आता आपल्यावरती आहे. तर चला आता सईपरी पण आले असतील घरी, अडीच तीन वाजत आलेले आहेत. जे काही शेळीला गवत काढले ते सगळं आता एका फडक्यात बांधून घ्यायचं. मिरच्या एका आज निघाले बघा इतक्या मिरच्या, अर्ध ठिकं सावलीला बसले पाणी पिण्यासाठी आणि गटडभर काढले सासू सुनानी गवत. बस झालं.
ती मळ्यात बांधावं म्हटलं होतं,
बियाला वय बांधा की पत्र्यात आई मग.
तरीच.
होय की, चालतंय की. मळ्यात बांधा नाही तर घरात वाळवूया.
बी काढून, हा बी काढून नाही.
हम्म चालतंय की.
ही वांग साफ.
मळ्यातले आले आले आधी किचन आवरलं, कारण आम्ही यायच्या अगोदर सैफरी आलेले. बरंच असं काय काय करून ठेवलेलं, जे सकाळी चिंच आणि गुळ शिजवून ठेवलेलं होतं, तर त्यांचं ते फस्त करणं चालू होतं. आधी गार्डन वगैरे स्वच्छ ना झाडून घेतलं. तर माझ्याबरोबर आईसुद्धा असतात बरं का. आणि इकडं पोरांचं खेळणं चालू आहे. जिथं सईपरी असते तिथं हा लगी मध्ये मध्ये <laughs> खेळत असतो. त्याला नेमकं कळेना की हे दोघं कोणाकडे काय टाकते. तर सईकडे पडलं ना फुल सईकडे पळायचं, परीकडे फुल पडलं की परीकडे पळायचा. त्याच्या पाठीमागे हा नंदी असतो. तर हळूहळू हा पिल्लूसुद्धा खायला शिकायला लागलेला आहे. तर हे सुद्धा आले बघा मळ्यातनं. तर संध्याकाळचे वाजले होते सहा. तर येताना जे आम्ही ना सकाळी गवत वगैरे काढलेलं होतं, मिरच्या होत्या, ते मिरच्याचं ठिकं आणि गवत ह्यांनी आणलेलं होतं. तर आज शेळीला आपलं थोडंसं वेगळं. हा बघा लकी, आम्ही जिथं जाईल तिथं सारखे मागे मागे असतो, पण बरं वाटतंय थोडं का होईना संरक्षण त्याचं स्वतःचं पण करायला शिकलाय आणि कोण तर आले की भुंकायला पण शिकलाय, हे एक बरं वाटतंय. म्हणजे आपलं
माझ्यात काय वेगळं दिसतंय?
तुझ्यात होय कानातलं काहीतरी केलंस झुरमुळे.
हा. थांबा,
कोण दिले?
मी केलंय घरी आता,
खरं सांग पिलो, कोणाचं आणायचं नाही बाळा.
खरं आता केलंय. बघ तुला ताराच वाटतंय ना,
हे हे वर हे वरचं कुठलं आणले? हे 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 हे
ते ताराच बनवलं मी.
सगळं घरगुती?
होय, आत्ताच बसत बसून केलं.
आयुष्यपत. हे तार कुठनं आणले?
चार बाबांच्या पिशवीत सापडली मला.
आयुष्यपत. हे धर बघ असं तुझ्या हातात धर बघ कसे आहे ते. तर मी तयारच झालं नाही, इतकं वाईट माझा अवतार आहे, त्यामुळे परलीच दाखवते. तर मी बाहेरच आपलं शेळीचं झाड हे बसले.
अगं मला बोर होत होत ना बाहेर पण.
शपथ मस्त. हे बघा इयरिंग्स बनवले परीनं. एक दिवशी घालू काय घडी मोडू काय लेकीचे माझे इयरिंग्स? हा मोडू का नको?
मोड
बघा काय टॅलेंट आहे जवळ. <laughs> चांग कशाचे?
प्रेसचे केलेत पण, प्रेसचे असे.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. <laughs> छान केलंय परीनं. कसं केलंय हे मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बरं का.
आई खर तर ना मी हे करून दीदीच्या बर्थडेला देणार होते दीदीला.
हो मग आता दीदी बघितले का?
नाही
ठेव मग, तुझा बड्डे आलाय, तुलाच देते मी सरप्राईज. हा
नाहीतर तू गडी रोड.
उद्या उद्या.
थांब थांब करतो आई.
हे बघा आपली नंदी आहे ना, थांब ना, नंदी पळून जाईल. हळूहळू खायला शिकायला. सोनू जाऊ नका तिकडं, हळूहळू खायला शिकायला बघा. <laughs> भारीच आहे. खा खा बाई, शिक शिक लवकर. तर बघा सगळं झाडून भांडी सगळं झालं आणि पोरींचं थोडंसं डान्स बघून झालं. गॅदरिंग गोष्ट रोज बघावंच लागतंय, त्याशिवाय काही खरं नाही. आणि सकाळच्या चिंचेचं आपण कोळं बनवलं होतं बघा, आणि कधी शिजतानाच गूळ जर टाकलं, जसं पाक होतं ना सेम त्या पद्धतीचं होतं हे बघा.
काय भारी स्मेल येते, अगदी घट्ट सर. आणि कलर पण ह्याचं तुम्ही बघू शकता. तर या चिंचला गाळून घ्यायचंय, कारण की ह्याच्यामध्ये काय छोट्या छोट्या त्या काड्या वगैरे असतात ना, तर त्यामुळं. आणि जसं आता मी सकाळी ना आहे असं ठेवून गेलेले होते, आणि तुम्हाला खरं सांगू का, चिंच शिजतानाच गोल का टाकायचं तुम्हाला ते सांगते. कारण काय होतंय का सांगू त्याचं, बाजारात तुम्ही जसं इमली आणता ना एक रुपयेवाली, तर तुम्हाला बाजारात जायची गरज नाही.
इमली
जेव्हा तुमच्या मुलांना ना इमली चिंच खायची जर तुम्हाला असं जर वाटलं, त्यावेळेस भरपूर असं चिंच असतं आपल्या घरात, गोड पाणी पण होऊन जातं, कशाला पण लागतं, भेळ वगैरे बनवायला, पाणीपुरी बनवायला. तर त्यावेळेस तुम्ही आता तुम्हाला दाखवतेच गाळलेली चिंच, सेम इमली टेस्ट लागते, तुम्ही करून बघा.
करायला लागले
हा मग पण उद्या बनवणार आहे, आज नाही पाणीपुरी.
करते इमली.
इमली तर सांगते तर देते. आणि बघा पाणी तयार करण्यासाठी जिरं घेतलंय. तर जिरे मिरेपूड टाकतात, तर मिरेपूड मी टाकत नाही, तर परीला एकदम तिखट लागतंय, त्यामुळं फक्त जिरेपूड आणि थोडंसं हिंग टाकत असते आणि चाट मसाला टाकत असते बघा. आणि हे बघा जिरे छान असं भाजून घेतलंय. जिरे छान भाजून घेतलं का थोडंसं असं बारीक करून घ्यायचं. तर मी आधी बारीक करून घेते. परीची प्रॅक्टिस चालू आहे. हे बघा जिरं असं भाजलेले अशी बारीक करून घेते, तर खलबत्त्यातच बरं पडतं मला. तर जिऱ्याची पूड बनवले बघा, ह्याच्यासाठी लाल आपलं तिखट लागतंय, तर मी डायरेक्ट गाळून घेणार आहे. काय परू आ चिंच पाहिजे. हे बघा अगदी घट्ट सर आपलं पाणी झालंय. तर ह्याच्यामध्ये आणखीन आपण पाणी वाढवणार आहे. आणि हे जे चिंच आणि गुळ शिजल्याचा एक फायदा सांगते तुम्हाला, बिना मिठाचं.
आई पण घे
हे तुमची नको कच्ची.
आई
तर हे बघा माझ्या तोंडाला पाणी सुटायला आलंय. जितकं पाहिजे तितकं तुम्ही हे छान असं गाळून घ्या. तर मी जास्तीचं ह्याच्यातलं रस वगैरे किंवा सगळं सत्व काढणार नाही, मग मुलींना काय मज्जा येणार नाही. हे तुझं काढू का?
घे.
हम्म? तर परीना ना दुपारी मी हिला घेऊन दिले नव्हते ना, नको ते.
आवाज
हा हा तर हे आहे ना सेम आपली इमली लागते. हम्म तुम्ही करून बघा आणि मग मला सांगा.
मला दे.
हम्म दीदीला पण दीदीला पण द्यायचं आणि दिवा लावायचं पिल्लू.
हा.
तर हे बघा आता ह्याच्यामध्ये आपलं इतकं गोड पाणी झालेलं आहे. तर अगदी गोड, अजिबात असं ना आंबट वगैरे काही झालं नाही. तर एक ग्लास मी पाणी वाढवलंय, तर आम्हाला इतकं पाणी बस होतं, गरज वाटल्यास मी परत घालेन. तर त्याच्यामध्ये बघा आपलं लाल तिखट जास्तीच टाकणार नाही, अर्धा चमचा फक्त, आणि थोडंसं मीठ.
आणि आपलं जिरा पावडर, जिरा पावडर आता मी ह्याच्यात टाकून घेणार आहे. जरी मोठे जरी असेल तर ते इथंच थांबतं. तर जिरा पावडर आणि ह्याच्यामध्ये ना हिंग, जे जे मी सामान सगळं वापरते ना, परत आपलं तिखट पाण्यामध्ये सुद्धा टाकलं तर चालतं. आणि हे चाट मसाला, चाट मसाला बघा एक चमचा. जे आपण आता उद्या बटाट्याचं सारण वगैरे करणार आहे ना, त्यात सुद्धा हे चाट मसाला पण घालणार आहे, पाणीपुरीचा मसाला सुद्धा घालणार आहे. तर बस, मी तर असंच बनवते गोड पाणी. खूप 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 चवीला छान लागतं हे पाणी. तर अशा पद्धतीचं गोड पाणी बघा, माझी तर पद्धत अशी आहे. फक्त ह्याच्यामध्ये जे राहिले तर आपली काळी मिरी ते पण तुम्ही टाकू शकता. तर कोणाला आवडते, लहान मुलाला, कोणाला आवडत नाही. तर इमली चटणी, इमली जी आपण म्हणतो ना दुकानातनं आणलेली इमली चिंच, तुम्ही बघ ह्या पद्धतीनं जर शिजवून चिंच आणि बाकीचं जे तुम्हाला पाणी घ्या काढून फ्रीजमध्ये एक महिना स्टोअर करू शकता, काही सुद्धा होत नाही त्याला. आणि वरची चिंच मुलं अगदी आवडीनं मुलं काय आपण सुद्धा खाऊ शकतो. सईपरी गेले फस्त करायला आणि बिलकुल आंबट सुद्धा लागत नाही. आता मी हे पाणी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, उद्या मला थोडंसं सोपं पडेल. फक्त मला तिखट पाणी आणि स्टफिंगचं आपलं बटाटे उकडवायचं किंवा पुऱ्या तळायचं एवढंच करायचं आहे उद्या. तर अशा पद्धतीनं केले गोड पाणी. तर कशी वाटली गोड पाण्याची पद्धत करायची माझी रेसिपी हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. झालं का फस्त? फस्त करून आली बघा आपली परी, मी आपली ती इमली चटणीच पूर्ण संपली. तर इथेच मी तर बघा चूल पेटवली, म्हटलं चला बाजरीची भाकरी बनवावं. तर ह्याच्या मिक्सरच्या भांड्यातच पाणी घेतले, त्याच्यामध्ये ना आपलं जे पिठल्याला मिश्रण लागतंय ते बारीक करून घेतलं आणि बेसन पिठाचं जे भांड आहे ते पण ना इसाळून घेतलं, म्हणजे आपलं बेसन वाया जायला नको. तर हे बघा सईनं नेली जेवायला, छान अशा पद्धतीचं पिठलं बनवलं मी. हे बघा, तर ह्याची रेसिपी बरेच ताई म्हणायचे ना तू रेसिपी टाकत नाही, रेसिपी टाकत नाही. चला म्हटलं शॉर्टमध्ये अपलोड करूया. आणि सकाळचा रस्सा आहे वांग्याचा, हे बघा. तर हे जेवायला गेलेले ना बाहेर, त्यामुळे त्यांच्या वाटणीचं वगैरे असं राहिलं. पोरं दुपारी जेवले नाही, म्हटलं आता दुसरी भाजी वगैरे करण्यापेक्षा बाजरीच्या भाकरीबरोबर आपलं बेसन एक नंबर लागतंय. तर चला पटकन स्वयंपाक बनवून घेते. तर आई पण कंटाळून आलेत ना, पटकन आई सुद्धा जेवून घेतात आणि सई तर जेवायला आले, आम्ही पण लागलंच येते जेवून घेतो. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चला बाय.